ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदी सक्ती विरोधात मनसेचे शाळांना पत्र. राज्यात शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. आज नवी मुंबई मनसेच्या शिष्टमंडळाने वाशी येथील माध्यमिक शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना निवेदन दिलं.
राज्य सरकारने घेतलेला हिंदी सक्तीचा निर्णय योग्य नसल्याचे शाळांनी देखील राज्य सरकारला पत्र लिहून कळवावे, असे आवाहन देखील यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने केलं आहे. आताही राज्य सरकारला जाग न आल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे.
नाही, कालच्या पत्रकार परिषदेत सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे. दिल्लीश्वरांच्या पुढे नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजबी भाषा म्हणून शिकवली जायची. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, ज्याला आपण MEP म्हणतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो, त्याच्यातही कुठेही हिंदीचा आग्रह नाही.